काय?
बापाच्या अकाउंट 34,000 आहे.
चला, आता जत्रेला चाललोय आम्ही सगळीजण. बापू आता पैसे देते ते. तुला किती पाहिजे?
हा, हायत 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 हायत.
मला नको बाया, मी दिलेलं तर पोरांना वाटत.
हजार एक रुपये.
हजार एक नाही, थांबा,
द्या मला 100 द्या.
मी 100च्या नोटा दिलेल्या ठेवल्या त्या
काय कर नका. हा दरी
ओ बापू, वीसने काय होत?
बापू, 20 रुपये काकडा पुरत्यात का?
समद्याला म्हणले
साधे पाणीपुरी पण यायची नाही ते.
ही गणूला. हा, थांब थांब, ही गणूसाठी
थांबा थांबा.
हा गणेश,
धर.
अहो, एकदा आणले पाकिट पैसे.
हा.
बापू पैसे देतात, चल.
काय बघायचं नाही, ते माझं इथे मी साठवल्यात महिनाभर.
रेशमाला 20 द्या.
नको बाया, मी दिलेलं ठेवल्या बघ. हे 100च्या नोटा तर मी दिलेल्या.
ती तो नाही दिलेल्या.
बापू, हो गाण्या तुझं 10,000
हम्म.
आला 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 पण दीदीला बोलव, दीदीला बोलव,
20-20 रुपये समद्याला नाही हो, माझ्याकडे नाही तर त्याच्या दिदीला दी.
दीदीला बोलव की पप्पा.
दिदवाईनी, पैशाची वाटप चालू, इकडे या.
अजून किती इथं आहे?
50 रुपये त्याच्यावर.
थांब रेशमा, धर तुला 20 रुपये.
पळ ना. ए घे घे, परत बापूला तंबाखूला माघारी दे.
मम्मी घे घे, मला दे.
पळ की झिंगा रे.
ए तेल दे ते 20.
पैसे बस.
हा, तुमचं.
हा.
किती दिलं?
तुला धर मनीषा
हा,
बस झाले.
50.
मला नका नका,
होय.
बरं मनीषा.
मला नका.
आता 250च राहिलं माझ्या पैसे रे.
आता आईचा भुंगा अजून चालू होईन.
आत्यावरती जाऊ ना मला.
Gong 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 गोंग काना भोवती.
तिला सकाळी दिले ती 130 रुपये.
मम्मी, 100 कुठे ते?
एवढी लक्ष्मी राहिली 100 म्हणजे 250.
पर्स मध्ये पांढऱ्या जा 100च घे.
येस, बस झालं आता.
अण्णाला 200 दे, तुला 100.
सकाळी राजुरीला गेलो, ती गेलं माझं 300 रुपये पेट्रोलला.
लांब आहे ना हो. जाया 150 जाया.
लांब या.
मग उरकी मग ह्यांना 5 मिनिटात, मला 10 मिनिटं झालं सोडा.
नाही म्हणण्यापेक्षा समजायला दिलं का नाही ओली ओली.
हा मग ह्याला म्हणायचं बापू.
हा नाराज. आणि पहिले 20 पैसे द्यायचे आम्हाला घरची जत्रेला जाताना, आणि मग आपलं घ्यायचं 5 पैशाचं उलीस, दोन नव्याचं,
काय सांगितलं वाटतं काय माहिती, फक्त हिन काढून द्यायची.
हा
दोन नव्याचं उलीस, दोन दोन नवं चालायचं पहिलं.
लय सांगत बसते.
हा
आणि मग आम्ही ती लहानपणी कुस्त्या खेळलं की इस काटायची ती दोन दोन नवं ही, आणि मग ती गोळा करायचं, कोणाला गावायचं कोणाला नाही, आणि यायचं आपलं उड्या मारीत.
जा की.
इतकी लांब काकडी 5 पैशाची घेऊन, तवा तसल्या काकड्या होत्या.
हा बांबू बांबू. रेशमा, तू खाल्ला का कधी बांबू?
नाही बाया, नाही.
हा जावा आता
मी खाल्लाय लय वेळा.
गणू बाटली आणि भरून तिथं हाया तेवढी बसतो निवांत मी, नाही तर थांब तिकडेच जातो आता.
पोरांना, जावा आता. बापूला एक बाटली आणा भरून आणि झोपते ना आता बापू. तिकडच जातो म्हणा मी.
हा.
इथं काय बाया झोपून द्यायच्या नाही तर.
नाही.
पर्स किचन मध्ये आण.
हा?
किचन मध्ये हाय की, जा आण जा पर्स.
इकडं भान गेले करते ती का ना.
लवकर या की तुम्ही, मी काय करू तिथं जाऊन?
अगं जा, येतो की उरकू तुम्ही तर.
ओ मैं नहीं आने वाली, पप्पा आने के.
अय, तू ऐसा मत करा वाकडा तिकडा मुंह कर.
मैं नहीं आने वाली, पप्पा आने के बाद मैं आने वाली हूँ.
नाही,
अभी नहीं जाऊंगी मैं गांव में. वो देव किधर नहीं जाते, उधर ही रहते देव.
असं करून मागच्या वर्षी तर नेलंच नाही तुम्हाला, रोडवरनच पाय पडायला लावलं.
हा, नेतच नाही मग तशीच करते.
मला नाही नसतो मला गाव.
चल ना पण तू.
तू ते कुठे हिंडायचं, सारी सगळी वळखते ती मला.
हा, असू दे, चल.
नाही मला जायचं, मी संध्याकाळी निवांत जाईन.
सगळी ओळखते.
ए बाय, मम्मीला घेऊन ये.
मी नाही येणार.
चल ए, तू लय मोठी सेलिब्रिटी लागून गेली.
सेलिब्रिटीचा काय संबंध नाही.
हा मग काय सगळे वेळ लागतं तुला यायला, काय प्रॉब्लेम आहे? चल ना.
अगं जा, आम्ही आलो मागणं, अण्णा तुम्हाला सोडवून येतोय.
पप्पा आणि मी येतो. मी रेश्मा पप्पा मी येतो.
हो, शिंद्यांचं जावईच मिरवायचं सगळीकडं.
चल लवकर ये की. अगं मम्मीला का मला नाही का येड्यागत होतं का तू नसली.
ते आई तर आई उशाच घेऊन आली बघा आता एवढा मऊ मऊ.
आमच्या काकी ज्यावेळेस गावात गेलते त्यावेळेस हो का आमची खाट कुठं होती तेव्हा का तिथं केबला बशी होती.
हो.
आता खाट हिथं आली या.
उषा कशाला घेऊन
का मला हसताय हो?
अहो काय घेऊन आला या?
मांजर कुत्र उशिया.
म्हणजे रेशमान दिलेलं 500 कुत्र्यावारी मांजरावारीच घालवलं होय.
काय शपथ, काय घेऊन आला? अहो कशाला आणलं या?
मऊ मऊ उशा आणल्यात आईनीकडे.
ते आग बाया मेंदूला त्रास होतो पावागून.
हा
बघू कसले आणले ते.
दाजी
लय भारी आणल्या त्यात गड्या. अयो.
अहो आता तुम्हाला काय आणायला सांगितलं, तुम्ही काय घेऊन आला या?
माकड चांगले गडे.
दाखव ग.
ते आणलंय बाया प्रत्यक्षाने ही.
कुणाला?
त्या पोरीला तर कशाला लागतात काय माहिती मांजर. त्या रुबीला खेळाय आणला असं.
अडकवायला.
कसं करतय दावाय?
ती मांजराला खेळवायला टिक्कावड. आम्ही लिंबाला बांधणार मग हे तुम्हाला नाही पटलं तर.
हम्म. दावाय कसं करतय ती?
आमची कुत्री काय त्यांनी.
ए
ये इकडे चल.
या.
ते बुक नाही अग.
आणले म्हणलं माका.
रुबीला खेळाय आणला असं.
बघू आणि का आता काय आमच्याला आत्याला हुक म्हणून पैसे देऊ वाटत मग आता काय घेऊन आली?
भारी शानी.
हो
वाव शपथ.
ती माझं नाही पुरींच.
बाय बाय.
ती सगळं पुरींनी. ते दीदीचं
आता भांडी
हो
बरोबर की संसार
दीदीचं चांगलं.
कस काय बघ.
उपयोगी वस्तू आणते आहे. एकतर जायला होत नाही कुठं, ते लागत की.
आली. आणि मांजर ज्ञानच अशीच
आताच मग कशा आले.
आणि आईचा मेंदूला त्रास होतो म्हणून आईला एक क्वेश्चन, बापूनला एक क्वेश्चन.
घेऊन बसली. हा.
I I बापूनला एक आणि तुला एक ना?
नाही बा कोणी आई इथं त्यांना एवढ्याशा उशी काय व्हायचंय त्यांना?
मग कोणाच्या मेंदूला त्रास होतो?
बापूला एवढे मोठे वाकडाच्या गाड्या लाग.
मला मला लय उशी जमाना
मेंदूला त्रास.
काय?
बारकी लाग.
मी आतमध्ये बस.
मध्ये दिसते काय आली का?
असू द्या असू द्या मैत्रिणींना, आईने आणलंय सगळं, घ्या समजून तुम्ही.
हे नारळ धरा.
मांजर.
दूध खायला नाही बरं का आणलं मी काही.
नका चिडू. आईची चेष्टा करताय सगळीजण.
नका करू आईची चेष्टा कोणी सुद्धा. दर करू आहे ना बाई एकदा करा असं. हा मुंग्या
आया की मुंग्या.
मुंग्या मारायचं.
मुंग्या मारायचं.
मारायचं ना तुम्ही काय करताय आव काकी?
काय आणलं?
कर ग तू इकडं. हा जर
थांब.
लिंबाला अडके लिंबाला म्हणजे नेमकं झोका खेळ कुत्री राख.
आणि ते कशाला एक होत तरी आणि
काय ते तू आणलंय बरंच रोज चार पडतात खाली.
तू काय नीट आणत नाही रेश्मा. हा बघ नाही
भारी आहे.
नाही पण दीदीचं पण
रुबीला खेळाय आणला असं ना ग तिला ना.
दीदीने आणले. हा तिने ती साप घेतला होता.
आणलंय.
मी म्हणलं ती गेल्या पैसे हीच आपण तुझ्या रुबीला.
हा जा पण म्हणली का?
साप
हा तसलं नको.
असू दे, ह्या गोष्टीवरती भरपूर बाजार आलेला आहे, काय टेन्शन नाही.
मला वाटतं ते दीदीने आणलेलं दिसतंय आणि दुसरं लेडीने आणलेलं दिसतंय.
आता हे पुढच्या जत्रापर्यंतच रबरा जाते ना सगळ्या.
दाखव तू अशी उभा राहा बरं त्याला हे कर. हा बघ.
रोयना ताई सारखं दिसतंय.
असं काय नाही. काय माझ्यासारखं दिसतंय.
गोंडस गुबगुबीत आहे ती, गुबगुबीत आहे.
तुम्ही केव्हा आला ग रोहिणाबाई? हे पिनाचं पाकिट.
वाढू.
चाललंय एवढं.
घरची कसल्या रबऱ्यात
ओकेच, भारी दिसतंय.
लागत.
एक एक घेऊन गेली, सगळ्यांचं आवरलं.
दे.
आता एकदा चहा करायचा म्हणलं.
असू दे, मला एवढं दिलं तरी तो बाद झाला. शिंडी.
अगं दोन घे अजून, चार आहे ते ही. आणि लय झाले दोन.
आता बघा सगळ्या आमच्या बंगल्यात पिना.
असू दे.
अगं किती पिना आणा पण टायमाला एक गावत नाही.
अगो इथं इथं
हा.
इकडं मैत्रिणींना छान दिसतंय एकदम त्या साईडपेक्षा. विहिरीत पाणी एवढं यायच्या ना ह्यांच्या. तिकडं गिनी गोल लावलाय आणि हे झाडं लावले दादानी. वहिनी आली माझी. मामाच्या आणि दोघी जणी एका जागेवर का बसल्यात माहितीये का? वहिनी म्हणजे माझ्या मामाची पोरगी आहे ती.
आत्या नाती आत्या
मामाच्या याची नात आहे ती. हा.
म्हणते ह्यांच्यातली असली कसली इडी ना ती काय करू, कोणाची कोणाला मेळत लागायला.
आणि मामाच्या याची नात माझी वहिनी, माझ्या मामाची मुलगी, माझ्या आत्याच्या आत्याची जाव आहे, माझ्या सख्या आत्याची. मैना आत्या म्हणतात का नाही भिगवणच्या, त्यांची. असू द्या, लय गुतोडा आहे आमचा, घ्या समजून. इकडं गाणा बसला, गाणा हाय कर र. आमच्या गाणासारखाच गाणं आहे. <laughs> आणि ती दिदी ना, ती वहिनीची दिदी. आणि बापू तुम्हाला काय म्हणायची हो बारकेपणी दिदी?
मुख्या मामा. मुका मामा म्हणायची.
मुक्का मामा,
तुम्ही कधी पाणी मी ती
मुक्का मामा म्हणायची.
होय का? मग गणू नाही, ते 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 जुनाच हे, पण ते थोडं प्लास्टर केलंय.
नारळ लई या. ते तांब्याला. नाही. अगं ते बी पिशवीत आपल्या तसंच राहतं ते.
झाली जत्रा म्हणायची का?
त्यांच्या
निघाला. हा, यात्रा, बरं. गप्प.
कुठनं कशी आली ग तू?
आम्ही आलो बाई चालत.
इथनं कोपऱ्यावर नका.
आणि हिला घेऊन
श्रेयान, प्रियान, हो का सगळे आले तर इथं. श्लोकन, शिलक्या, कुठं उतरवलं मामाने तुला?
चालला वय मग का ग? की ही आली तिथं तुला पाणी प्यायचं का बापड्या?
जाऊ द्या हळूहळू थोडा एक पूर्वी.
आता सायकाराची दुसरी पोरगी आली, ही सायकाराची पोरगी निघाली.
होय, किती आपला मेळा होता बघ बरं.
मग आयो, मग कवर बसता.
कमन चालली या.
बस.
बसला.
अयो, बसते आता.
बापूंची मिवणी आली मैत्रिणींनो.
हो हो, मिळवणी मिळवणी लागते मिळवणी.
मेवणी कुठे?
ए,
सोमादांनी गेलं
मिवणी
बापूंची मेवणी नाही बाया.
निघाले.
मिवणी आली, लेक आली इकडं इकडं.
हा, सगळे आले ते या पदशीर यात्रेला.
आणि बापूंनी ना, आमच्या बापूंनी मंगा वहिनीचं लग्न जमावलेलं.
हा हा हो, लग्न मॅच जमवली.
मंगा वहिनीचं लग्न कुणी जमावलेलं?
पोरगी पळस देवर का असून देव ना हो?
काय?
मामाचं गाव कुठलं?
ते होलेवाडी.
होलेवाड्यावरून पोरगी अशी साळाला आली इकडे की लगेच बापूंनी लग्न जमावलं.
आधीच सांगितलं होतं आम्हाला, मी तपास नव्हता.
हो, असू द्या, ज्याचा शेर आहे तिथे जाते पहिले.
हा,
बरीच लग्न जमावली 22-23.
सगळ्यात चांगलं केलं.
सगळ्यात चांगलं, कोणाची वरड नाही.
माझ्या दीदीचं पण मी बापूंला जमवायला लावणार.
बर,
दीदीला सुचली का काय आता?
जाऊ द्या.
मम्मी चला जेवून घे तू.
मुकीचं बी जमावतो की.
मोकीच.
मुकी हा.
गेला की कुत्र्या म्हणायचं, गेलं की कुत्रे
दीदीला ओळखतो, दीदीला ओळखतो,
मुकी हा असू द्या.
आणि हे म्हणायचं मुका मामा.
ओळखते का तुम्हाला?
काय ग,
तुझं गाणं
गाणं चाललंय का? मैत्रिणीनं आता सगळं उरकलं आणि आता आम्ही चाललोय कुठं?
गावात. मी येऊ का वा?
गावात देवाला पाय पडायला.
मी काहीच खरेदी केली नाही.
आणि तो काय केलं पैसे दिलेलं?
अहो माझा पैसा आहेत तसंच, पण का नाही हे अहो मला तर का नाही एक तास फक्त का नाही आम्ही आजीला आणि का नाही मामाच्या आईला हुडकतो.
आता असू दे, मग गाडी जाता यायचं नाही ना सगळ्यांना. आता मला मम्मीलाच बसन आम्ही दोघीच, तेवढ्यातच बॅटरी आमची उतरण.
बरोबर.
15% बॅटरी राहिली आहे गाडीची.
बॅटरी कशी उतरल?
चला आता एक इंस्टा व्हिडिओ काढा आमचा. मावशी आली, प्रिया आली या आणि मी आणि रेश्मा आता गावात चाललोय. प्रियाला म्हणलं चल, पण ती म्हणली नको, ह्यांची वाट बघून बघून कटाळा आला. तुम्ही म्हणता ना का दाजी कुठे गेलं ग? <laughs> काय नाही, ती आमचे माझ्या चुलत नंदुबाई आहेत ना, त्यांची आज इडणीला जत्रा आहे. इडणीला वेडणी इडणी, हां तिकडं गेल्या तिथं हीच भाऊन दोघं जण. मग आली होय, तास दीड तास लागन मला म्हणलं होतं, मग आलो होय. नाही आमची नाही आली. मग त्यामुळं मैत्रिणींना मग आता असू द्या, आता दाजी येते ना, मग आल्यावरती आम्ही जाणार.
तू छकुली इथं उभा राहा.
हां,
तू छकुली इथं.
हा, इथे असं असं असं.
आणि ही माझी आई मैत्रिणींनो.
आणि ही माझी आई.
हा,
ही माझी आई.
आणि हे माझी आई,
आणि तुझी आणि तू
ही माझी आई म्हणा.
ती तिची आई. ये इकडं. तर असं आम्ही एकंदरीत आता तुम्हाला आमचं नातं सांगते.
नाही आला.
इकडे इकडे धर.
सगळ्यात पहिल्यांदा प्रतीक्षा माझी मुलगी आहे, तुम्हाला माहिती आहे.
लावते त्यांना.
ही माझी आई आहे आणि माझ्या आईची आई आहे ना, ही आमची मामाची आई आहे, माझ्या आईची आई. आणि ती श्रेया, श्रेयाची प्रिया आई आणि प्रियाची ही आई आणि ही जी आहे ही आई.
हाय.
असं आम्ही एकंदरीत की आमचं चार पिढ्या आणि त्या चार पिढ्या,
आज जमा झालोय
तीन आहेत बाई.
1 2 3 आणि 4 आणि
हो, चार आहेत.
आणि आम्ही आज जमा झालोय एका जाग्यावर गोळा.
1 2 3 आणि 4 अशी ही आमची लय दिवसात ना.
आणि ही आज चालून शिकार गावली आम्हाला खरी.
हा, तिची मुलगी ती, माझी मुलगी ही, हिची मुलगी ही, तिची मुलगी ती आणि तिची मुलगी ती आणि तिची मुलगी ती.
ही येत नाही ती आमच्या घरी. हा, आणि तुम्हाला कसं वाटतंय तुम्ही पण असंच करा.
कसं वाटतंय तुम्हाला सांगा.
तुमचं जसं आहे ना तसं सांगा, आणि आम्ही कसं सांगितलंय तसंच तुम्ही पण सांगा.
हा, आणि व्हिडिओ काढते आमची ज्ञानेश्वरी. असू दे सगळ्यांना, बाय.
हा, आणि आम्हाला उद्याच सांगा कमेंट करून.
आणि फोटो काढा आता ज्ञानेश्वरी. राहू का?
म्हणजे मला परांडला दिले.
ही पोरगी आहे माझी.
हा.
आणि हे आमचं वडील आहेत.
तुमचं काय नाव?
आम्ही भागवत शिंदेची मुलगी.
अहो, हे आहेत ना नाना ती ह्यांची हो का मिस्त्री ती रवी शिंदे आहेत ना, त्यांची मिसेस.
भागवत शिंदेची पोरगी मी.
मग त्या आमच्या पोरग्याला ओळख गोपाळ म्हणून आहे ती पोरगा माझा.
एक हातात द्या की नारळ अजून फोडायला.
दिलाय घे का?
तुला घे की बाळा,
घेतलाय नारळ.
तुला घे की एक, तुला
एक घेतलाय. आम्ही सगळे
मग एकच द्यायचा होता ना,
एक घे.
एक द्या.
पैसे हा देते पैसे.
अजून एक द्यायचा ना? एक घेतलाय ना.
हा मला घेतला एक नारळ आणि ती तिला एक नारळ द्या. आणि ते त्याचा 30 रुपये.
आम्ही मेत्रे आहे, मेत्रे इथलं चुनखडीवर सटवायपासून.
हा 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 हा
ते ह्यांना माहिती आहे की बरडला नाही का दिली बघा, ह्यांना माहिती आहे. आमच्यातली आणि इथली दिली आपल्या इथली बरडला ऋतुजा टेंबरे म्हणून आहे बघा, ती पण व्हिडिओ करते.
हा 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 बर बर.
आलत की काका आलत की घरी.
मी आज लग्न जमावलं होतं.
होय का?
हा, अर्जुन मेत्रेच्या नाती.
हे काका आलत की आमच्या घरी ह्याच्या वेळेस पालखीच्या वेळेस.
इथं जायते की अजून मग.
माझं सोडलं इथं. तुम्हाला 200 यांच्याकडून घ्या.
हा, आणि मग आता तेच तोडते.
280 सोडले त्यांनी.
मी 280 सोडल्यात, तुमचं 100 घ्या. थांबा मला
यायचे येतात येतात
ते बारामतीला गेलं तर ते आलाच नव्हता अजून. असं हळूच काढा, चालूच चालूच काढ दादा. इकडे पालखी आहे ती पण दाखवू. चल, लय उशीर झालाय आता, सगळी गर्दीने गर्दी संपली आहे. चल. आ नाही तिकडं नाही जायचं. ही नाथाचा पालखीचा घोडा असतो हो काही. हा हा आणि ही पालखी नाथाची इकडं बी आहे आणि इकडं बी आहे.
नाताला घोडा लागतो ना.
ठेव चाल त्याच्यात फोटो, हेच फोटो ठेव चाल परत त्याच्यात.
आ कशा तू?
कशात वय आम्ही आलो देवळात.
हा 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 घेतलं का? ठेव पर्स मध्ये. चल, हे गोटमला ना सोन्याला. चल.
होय, त्यांना राग आला आला असता, म्हणलं असतं वहिनीने मुद्दाम वडापाव खाल्ला नाही.
हाय रेशमा ग, आम्हाला इथं वडापाव खायला दिलाय
आणि परत त्यांना म्हणलं असतं वहिनी आलती बघून गेली.
आणि तसाच तसाच दिलाय अजून. ही नारळांची कुठे ठेवू ग?
परत राहू दे की वाटीवर. चला घ्या आता तुम्हाला एक हातात.
हा आम्ही कुरडे खातो धपाटे, तू कर.
चांगली लागते. ज्याला खायचंय त्याने पोळ्या आणि ती खात्या आणि नाही ती धपाटी अगं चांगली लागतात.
आम्ही गावात ना आलो तोपर्यंत आमच्या काकींनी धपाटी केली मैत्रिणींना. हो का?
अजून करायची ती अगं गरम गरम.
नाही हो काकी, आम्ही तुम्ही खाल्ली का हो?
आम्ही खाऊन बसलो, गरम गरम खाल्ली.
हो का? ही आई पशी बसली या.
हा, ते उलटान दे ग.
आमच्या आईपाशी असायची छकुली शाळेला, लय काम करायची आईच.
ए, माझी चकुली जीवाची सखीच होती.
हाय, किती पर्यंत येत होती शाळेला तू?
लय काम केलं तिने अगं माझ्या हाताखाली.
सहावी.
सहावी पर्यंत ना?
हा.
दहावी पर्यंत लय काम केलं.
दहावी का सहावी?
सहावी सहावी.
11वीत गेल्यावर गेली.
नाही, सहावी सहावीतच गोटमदादाचं लग्न झालं ना.
दहावी, दहावी, दहावीत बरोबर, दहावीत होती इथं झाली.
सहावी का सातवीला?
गावात जात होती का शाळेला तू?
हा, गावात जात होती.
11वीला तू गेली. 11वीला तू काय म्हणली, मावशी आता माझी दहावी झाली या, आता मी 11वीला तिकडं जाणार आहे.
नाही ग, सातवी पर्यंत इथं होती. सातवीत लग्न झालं आणि मग आठवीला गेल्यावर तिकडे गेली. गोटमदादाचं लग्न झालं आठवीला.
हा,
आठवी, नववी, दहावी, 11वी, 12वी तिकडे झाली मग राशीनला.
5 वर्ष.
हा.
आणि मग मग लग्न झालं मग म्हणाव मम्मीचं माझ्या. इथं होती तुझी मम्मी शाळेला श्रेया. हा, आणि एवढी होती तेव्हा बी होती, लय मार खायची माझा. ही काय हिची एवढी होती तेव्हा
एवढीच होती तवा शाळेला होती ती शाळेत.
काही करायची, लय खोड्या करायची बाई माझी. चल ये जे.
नको बाया. स्वतःला तिला रोज रडत होती.
आता वय अगं चिकन खाल्लंय. आता तू काय तुझ्या पाठी तू काय खातो?
अगं तुझी आई बी एवढी कालवा करत नाही, तुझा बाप बी नाही.
नाही नाही त्या संगत एकाच
थांब, तुझ्या खिशात थांब.
होय.
दिवशी राम जन्म असतो का त्या टायमाला?
माग का? हा, माग का?
काय म्हणती?
कोण ग ठेवतं पाठीमाग?
मला म्हणले आय मला घालायची
काय म्हणती?
मोबाईल.
माळ म्हणलं ना.
पप्पा. पप्पा ठेवतात होय.
माळ घातली म्हणती खात नाही.
कुण्या
आम्ही दोघीने संगत घातली.
आम्ही दोघी संगत घातली मी आणि रोहिणीने.
कधी?
माळ बनसोडीची वस्तू सप्ताह होता का नाही?
तिकडं वसूल आणायचं होतं, रामनवमीचा कार्यक्रम होता ना, मंदिर झालं त्यावेळेस.
कार्तिक खातो का?
हा.
कार्तिक सिद्धी खात्यात का? दाजी पण खात्यात ना? ते का खात्यात दोघं.
सगळे माळकरी झाले.
हे दुसरं मांजर आले ते जास्त त्यांना उभा दावा तुम्हाला सांगते की त्यांना किती पळावते बी.
बापा आता बसून बसून तुमची वाट बघून गेलं.
हाय की येते ते.
मग अशी आलं, वाट बघून गेलं, आता गेलं, वाट बघून गेलं.
दाजी थांबून थांबून गेलं.
मग गाडी कुठे आहे ग?
गाडी चार्जिंग नाही.
कुठे आहे ती?
तिथं ती व्हिडिओ काढ बापा.
अरे ती केळ ही होऊन बसली गोटम. ती मैत्रिणींना गावरान केळ बघ, ती काल आणलेली सगळी हीच होऊन बसली.
असू दे काय.
एका हाताने घ्यायचं आता, दोन हाताने नाही घ्यायचं.
हा हा,
अरे देवा, आडवा मोबाईल काढायचा होता व्हिडिओ.
बरं, असू दे, मी तुला कॉलेज करतो, जाऊ दे.
आडवा काढ बाळा, फोटो काढ की आमचं.
ओके.
थांबा थांबा बापा थांबा.
नाही कारण कार्तिक व्हिडिओ काढत होता. कार्तिक व्हिडिओ काढता काढता त्याने आडवा उभा कसा बी धरला आणि काढला.
बरं, असू
असं दे आता.
ओके.
मामाच्या झोपली झाली आमची भाऊजी.
तिथे दोन झोपली मला.
ती बांधायचं.
तुम्ही काय करता? आता वाजलेले आहेत 10:30. 10:30 ना?
येस, 10:30.
हा, इकडं कुठेतरी वाजले ते.
ठीक आहे.
10 वाजून 21 मिनिट. आणि आपण कितला निघलेलं तिथनं?
आपण निघलो होतो
आता पिशव्या घेऊ लागले दा.
10:15ला.
10:15ला निघलो होतो, 10:30. इतकी भूक लागली का लगेच आंबळी दिली? हा, दिसताय की. अब जाओ क्या मौसी? ओ प्रिया, तुम कल आओ नहीं तो परसों आओ घर को. कब आएंगी तू? कल परसों. वो आवाज नहीं आ रहा उनको. कल आएंगे क्या परसों आएंगे?
काय म्हणते?
मी वय बघू, उद्या येईल उद्या.
हाँ. उद्या. हा, ये कधी ब्या.
येईल उद्या, येईल उद्या.
येईन
येस, भाऊजी आले, भाऊजींना पण घेऊन ये.
बर बर.
अगं मम्मी, मामा उतरला खाली.
त्याचं काय काम असं नाही की ते बघते मी आले.
बया मला आता ते
चल.
नाही, ह्या गाडीतच बसले म्हणून म्हणलं.
लावलं असन दुकान का नाही ग?